नमस्कार मंडळी, आज आपण एक अशी ट्रिक बघणार आहोत की ती तुम्हाला किचनमध्ये खूप उपयुक्त पडेल. नेहमी आपण डोसा बनवताना तव्यावर डोसा हा चिटकला जातो, एकसारखा पसरतसुद्धा नाही आणि नवीन तवा असेल तर लगेचच डोसा हा बनतसुद्धा नाही. चला तर आज आपण जी ट्रिक बघणार आहोत ती सुरुवात करूया. चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला आपण आता आपली ट्रिक बघूया. सर्वप्रथम काय करायचं आहे, आपण जेव्हा डोसा तवा विकत आणतो तेव्हा तो नवीन असतो. नवीन आणल्याबरोबर डोस्याच्या तव्यावर कधीही डोसा बनतच नाही, कारण की त्याला सर्वप्रथम आणल्यानंतर पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आणि नंतर अशा पद्धतीने छान तो कोरडा करून घ्यायचा. बीडचा तवा हा डोस्यासाठीच आपण वापरतो, त्याचबरोबर याच्यावर आपण उत्तप्पमसुद्धा करू शकतो. तर काय करायचं, एक चम्मच मीठ घ्यायचं आणि तो तवा धुतल्यानंतर त्यावर सर्वत्र हे अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं. चारही बाजूने मीठ हे व्यवस्थित पसरायला हवं. यामुळे काय होतं की यावरील जो रखरखीतपणा आहे तो छान अशा पद्धतीने थोडा स्प्रेड होतो. छान घासून याला असं मीठ पसरवायचं आहे. त्यानंतर त्यावर थोडं पाणी टाकायचं आणि पुन्हा हाताने छान मीठ सर्व बाजूने लागेल अशा पद्धतीने छान पसरवून घ्यायचं. यामुळे काय होतं की जो थर आहे तो हाताला अशा पद्धतीने लागतो. जो वरचा थर आहे तो छान असा छान स्प्रेड होतो, म्हणजेच तो व्यवस्थित होतो. आता त्यावर आपण तव्यावर ते सारण टाकून घेणार आहोत. त्या अगोदर काय करायचं, एक कांदा घ्यायचा. कांदा हा तेलामध्ये डुबवून या पद्धतीने गरम तव्यावर छान असा तेल हे सर्व फैलवून घ्यायचं. यामुळे काय होतं की तवा हा छान गरम असतो, तेल हे एका बाजूला राहत नाही, सर्वत्र व्यवस्थित पसरलं जातं. आता आपण यावर डोसा हा लगेच करू शकतो. सर्वप्रथम तवा हा धुवून घेतला, त्यानंतर मीठ आणि पाणी टाकून छान व्यवस्थित पुन्हा धुवून घेतला आणि अशा पद्धतीने गरम करून कांद्याला तेल लावून व्यवस्थित असं छान सगळीकडे तेल लावून घेतलं आणि त्यानंतर डोसा बॅटर अशा पद्धतीने छान पसरवून घेतलं. आता बघा, डोसा हा लगेच आपला निघायला सुरुवात होतो. ही प्रोसेस तुम्ही 4 ते 5 वेळा केली की पुन्हा डोसा हा निघायला निघून जातो. आता व्यवस्थित आपण डोसा जर फैलवला तर तो छान होऊ दिला तर तो लगेच निघायला सुरुवात होतो. डोसा बॅटरही व्यवस्थित असायला हवं, जास्त पातळ जास्त घट्टही नको, त्यामुळे डोसा हा फैलणार नाही आणि निघणारसुद्धा नाही. तुम्ही बघू शकता लगेच 5 मिनिटातच आपला डोसा हा तयार होतो, कारण की डोसाला होऊ द्यायला वेळ लागतो. आतमधून पूर्ण डोसा हा झाल्यावरच कडा ह्या मोकळ्या करायच्या. बघा, डोसा हा तयार झालेला आहे. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली नक्की सांगा. कुणीही नवीन डोसा तवा आणल्यावर ही ट्रिक नक्की वापरा, सर्वांना शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.